आणि आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. बातमी नागपूरमधून आहे. नागपूरमध्ये आज Congress ची सद्भावना यात्रा होणार आहे. रजवाडा पॅलेस येथे सद्भावना यात्रेची समारोपीय सभा होणार आहे. सद्भावना शांती यात्रेमध्ये Congress च्या मुख्य नेत्यांची उपस्थिती असेल. नागपूरमध्ये आज प्रदेश Congress चे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि Congress च्या नेतृत्वामध्ये सद्भावना शांती मार्च काढला जातोय. सकाळी 10 वाजता या सद्भावना रॅलीला सुरुवात झालेली आहे आणि यानंतर नर्सिंग टॉकीज, कोतवाली चौक, बडकस चौक, चिटणीस मार्ग, पार्क चौक, देवडिया Congress भवन अशा मार्गाने ही सद्भावना शांती मार्च जाणार आहे आणि रजवाडा पॅलेस येथे सद्भावना शांती मार्चची समारोपीय सभा असेल. तर या सद्भावना शांती मार्चमध्ये प्रदेश प्रभारी रमेश चेन्निथला, सहप्रभारी कुणाल चौधरी यांच्यासह पक्षाचे ज्येष्ठ नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी होणार आहेत.
मार्ग आता आम्ही बदलतोय. आमचा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा महाल तिथून ती रॅली काढण्याचं आता हे होतोय, कारण आणि या रॅलीमध्ये सर्व स्तरावरचे सर्व नेते, विदर्भातील असतील, महाराष्ट्रातूनही काही भागातून नेते येणार आहेत आणि शहरातील ग्रामीणमधून काही सगळे नेते, मी चेन्निथाला साहेब आहेत आमचे प्रभारी, प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धनजी सपकाळ, अशा यांच्या नेतृत्वामध्ये ही रॅली निघते आहे आणि ही ताजबागपर्यंत ही रॅली जाईल. महालच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून ताजबागपर्यंत हा प्रवास असणार आहे.
सद्भावनेचं संवर्धन आणि संरक्षण व्हावं करिता Congress च्या वतीनं महाराष्ट्रभरामध्ये महाराष्ट्र धर्म वाचवण्याकरता आम्ही पदयात्रा काढत आहोत आणि यासाठी सत्ताधारी जर सद्भावनेच्या प्रयत्नाला शांतता नांदावी हे आव्हान करण्याकरता जर अडवत असतील तर हे दुर्दैव आहे. आम्ही विवेकशील आहोत, शांतता प्रिय आहोत, मोहब्बत की दुकान पुढे घेऊन चाललो आहे, त्यामुळे हम वही बनाएंगे वाले नाही, तर शांतता देशामध्ये नांदावी ही आमची एकंदर असणारी सौजन्याची, समन्वयाची आणि सद्भावनेची भूमिका आहे.
नागपूरमध्ये आज Congress ची सद्भावना रॅली निघालेली आहे आणि रजवाडा इथे चौक इथे सद्भावना रॅलीची समारोपीय यात्रा असणार आहे. या सद्भावना रॅलीमध्ये Congress चे बरेचसे महत्त्वाचे नेते सहभागी होणार आहेत.